दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, भारत सरकार यांच्यातर्फे आणि जिल्हा परिषद Nashik पंचायत समिती त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने खासदार राजाभाऊ वाजे यांच्या विशेष प्रयत्नातून राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि अलिम्को मुंबई यांच्या सहकार्याने दिव्यांग बांधवांसाठी मोफत कृत्रिम अवयव वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर सात जुलै रोजी त्र्यंबकेश्वर पंचायत समितीच्या सभागृहात पार पडले. यावेळी गट विकास अधिकारी रविकांत सानप, सहाय्यक गट विकास अधिकारी बच्चाव, विस्तार अधिकारी सपकाळे, आरोग्य अधिकारी, महिला व बाल विकास विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्र सरकार सामाजिक न्याय विभागातर्फे दिव्यांग वृद्ध यांच्यासाठी संपूर्ण Nashik जिल्ह्यात कॅम्प आयोजित करण्यात येत आहे आणि त्याच्या दिव्यांग बांधवांना तसेच वृद्ध लोकांना जे काही साधनं लागतील त्याचं वाटप आणि त्यांची व्यवस्था करण्याची जबाबदारी शासनाची आहे. त्याचा कॅम्प आज त्र्यंबकेश्वर इथे झाला आणि चालूही आहे. आज पाऊसही जास्त असल्यामुळे थोडं लोकांना यायला अडचण आहे, पण तरीसुद्धा जवळपास एकोणचाळीस वृद्धांना वेगवेगळ्या प्रकारचा लाभ देण्यात योजला आहे. तसेच अस्थिव्यंगासाठी जो कॅम्प होता तो तीस तारखेला झाला आहे आणि आता जे आहेत त्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही मी विनंती सर्वांना करतो.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक दिव्यांग बांधव आणि ज्येष्ठ नागरिक या शिबिरात सहभागी झाले. त्यांना आवश्यक ते कृत्रिम अवयव, सहाय्यक साधने मोफत देण्यात आली. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.